बरं, हा प्लॉट मिरचीचा व्हरायटी कोणती आहे?
दहा एकोणपन्नास.
किती दिवस झाला आता?
हे त- अडीच महिने झाले की.
अडीच महिने झाला.
हां.
प्लॉट सगळा एकसारखा आहे असा.
हो, एक नाही.
एवढं टेम्परेचर आहे तरी पण प्लॉट काळोखी, अं, पानाची साईज म्हणाल तर कशी आहे?
चांगले आहे.
चांगला आहे ना?
हो.
बरं, ह्याला आपल्या आपल्या केरॉनच्या आळवणी किती झाल्या आणि फवारणी किती झाल्या?
आळवण्या दोन आणि फवारण्या तीन झाले ते.
बरं, आता प्लॉट चालवून किती दिवस झालं?
चालवून एक अं, पहिला तोडा झाला आहे आता.
बरं, किती गेला आहे?
अडीच टन गेला आहे, दीड एकर क्षेत्र आहे.
दीड एकर क्षेत्रात अडीच टन गेला आहे पहिला तोडा.
हम्म, पहिला तोडा.
दर बारा मिळाला ना?
दर चांगला आहे.
बरं बरं, आता जर म्हणाल तर तोडा जाऊन सुद्धा जर आपल्याला जर बघायचं म्हणतो मिरची कशी आहे बाबू थोडंसं.
मिरची फुल आहे मिरचीला, हे बघा.
हम्म.
फुल मिरची आहे त्या.
सगळीकडेच एकसारखी आहे.
हो, सगळी एकसारखी आहे त्या मिरच्या. हे.
छान.
हं.
बरं, मातीत बदल पण आहे.
होय.
फुटवा म्हणाल तर असा सगळा एकसारखा आहे.
फुटवा प- फुलाच्या कॅनोपी चांगले.
पानगळ
पानगळ होत नाही काय.
नाही ना?
काय नाही काय.
ठीक.
फुलगळ पानगळ काहीच नाही.
नाही काय काय नाही.
काय नाही.
बरं, तुम्ही किती अं, मला केरनची टेक्नॉलॉजी बरोबर चार पाच वर्ष वापरताय ना?
हो.
बरं, केरनसाठी तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
त्यांनी पण वापरलं पाहिजे.
छान. पण तुम्ही थोडासा केरनसाठी वेळ दिला, मी कंपनीच्या वतीने आपलं शतश आभार आहे.